रविवारची सकाळ आणि मेघना बनवत आहे छानपैकी उपमा. हे बघा. हाय मेघना.
हॅलो.
एक नंबर मस्तपैकी असा छानसा असा उपमा बनलेला आहे. टेम्पटिंग आहे, मस्त सुगंध येत आहे. चला खाऊन बघूया. आज आहे कृष्णाचा बाईक चालवण्याचा दिवस. अरे गाडी थांबली, <laughs> गाडी थांबलेली आहे. ही बघा याची गाडी. यो
आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
हा, म्हणजे तुम्हाला अशी रोज बाईक चालवलेली दिसेल कृष्णाची, बरोबर?
हा, तुम्हाला पण असं बाईक मागवायची असेल तर ॲमेझॉनमध्ये मागवून बुक करून 3000पर्यंत मिळून जाईल.
काही फेकतोय. हे अमेझॉनची ऍड झालेली आहे, त्याच्यामध्ये आम्हाला काही मिळत नाहीये. आम्ही निघालेलो आहोत मच्छी आणायला.
हा, आणि चिकन पण.
गाडीने. वा वा. गेलेली मच्छी आणायला. मी काय झालं ग, सांग जरा.
चांगली नव्हती तिथे म्हणून.
वा छान. हे एवढ्या लांब आम्ही लोढामध्ये 4 चाकी गाडी घेऊन आलेले आहोत आणि इथे आम्हाला उत्तर काय आहे सांगा बरं परत एकदा.
चांगली नव्हती ना मच्छी, त्यात काय एवढं.
काय आता चला गाड्या काढा आता परत त्याच मावशीकडून घ्यायला लागेल आपल्या. तर आता आम्ही आलेले आहोत खोणीच्या मच्छी मार्केटमध्ये. हे बघा तुम्हाला दिसते इथे मच्छी. वाव, एक नंबर मच्छी इथे ठेवलेली आहे. आणि मेघना ॲक्च्युली पुढे गेलेली आहे, ते आता तुम्हाला इथे दिसणार नाही मे बी. आता बघूया इथे तरी तिला ती मच्छी म्हणजे आपली कोलमी वगैरे भेटते का, कोलंबी. कांदा कापणे प्रोग्राम चालू आहे चिकनसाठी. माझा फेवरेट रेसिपी चिकनची मी बनवणार आहे.
ओके. घरभर किती कचरा झालाय बघा.
हा तो मी ऑफकोर्स आवरणार ना, काम आहे.
आणि इथे हे वाटण तयार झालेलं आहे, हे आता मी मिक्सरला लावणार आहे.
तर तुम्ही इथे पाहू शकता इथे बनत आहे टेम्पटिंग चिकनची ग्रेव्ही आणि इथे ओहो कोलंबी.
मेघनाने इथं तयार केलेलं आहे काजू.
ते मी आता कोलंबीत टाकणार आहे.
ते पण येस, आणि हे माझं चिकन मॅरिनेटेड आणि ही मेघना. मेघना.
हालत खराब आहे इथे गरमीने.
सो कृष्णासाठी स्पेशल हे कोलंबी रेडी आहे. तिथे चिकनचं माझं रेडी होत आहे. येस, लवकरच. सो कृष्णासाठी काजू घातलेली कोलंबी रेडी आहे. आणि कृष्णा, तू खाणार ना आता?
हा, मला आवडते.
Very good. Start. या, कमॉन, हात वरती. ए, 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 ए. नाच. लग्नाची कोणती तरी वरात चालू आहे आणि आमचा गणपती दंड सुरू आहे. एक नंबर, कमॉन, येस. ए ए ए ए.